कोल्हापुरातील अत्यंत गजबजलेल्या रंकाळा तला तलावाजवळ चार ते पाच जणांच्या टोळक्याने तरुणाचा पाठलाग करत त्याच्यावर हल्ला केला. तलवारी व कोयत्याने केलेल्या हल्ल्यात तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं कोल्हापुरात खळबळ माजली. कोल्हापुरातील कायमच गजबजलेल्या रंकाळा तलाव परिसर गुरुवार चार एप्रिल सायंकाळच्या सुमारास तरुणाच्या हत्येनं हादरला. यादव नगरातील तरुणाचा टोळक्याने पाठलाग करून निर्घृण खून केल्याची घटना घडली. टोळी युद्धातून ही हत्या झाल्याचं बोललं जात आहे. तरुणाचा पाठलाग करत त्याच्यावर कोयत्याने सपासप वार करण्यात आले. या हल्ल्यात तरुणाचा जागीच मृत्यू झाला. सायंकाळच्या सुमारास गर्दीच्या ठिकाणी हा खून झाल्यानं लोकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मिळालेल्या माहितीनुसार अजय दगडू शिंदे असं मृत तरुणाचं नाव आहे. कोल्हापुरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या रंकाळा तलावाजवळ पाच तरुणांनी पाठलाग करत तलवारी कोयत्याने वार करत तरुणाचा खून केला. हत्या केल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले. राज्यात लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस बंदोबस्त कडक करण्यात आलाय. राजकीय वातावरणही तापू लागलंय. त्यातच कोल्हापुराचा दिवसाढवळ्या लोकांच्या वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या हत्याकांडानं कोल्हापुरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा समोर आलाय. शहरातील गर्दीचं ठिकाण असलेल्या रंकाळा परिसरात एका तरुणाचा पूर्ववैमनस्यातून भर रस्त्यात पाठलाग करून त्याची हत्या केली. ही घटना आज साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली. रंकाळा चौपाटीवर शेकडो नागरिकांच्या डोळ्यासमोर तरुणावर सशस्त्र हल्ला करत त्याला संपवलं. मृत अजय शिंदे यादव नगरातील असून टोळी युद्धातून हा प्रकार घडल्याची माहिती समोर येते.